मुंबई ते पुणे प्रवास आता अधिक जलद आणि सुरळीत होणार आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर वाढत्या वाहनांच्या संख्येमुळे दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं मोठा निर्णय घेतलाय. या द्रुतगती मार्गाचे 8 ऐवजी 10 पदरीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भातील प्रस्ताव आता अंतिम टप्प्यात आहे. पुढील 10 दिवसात राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येईल. एक्सप्रेसवे MSRDC कडून 8 ऐवजी 10 पदरीकरणाचा निर्णय होतोय. वाहतूक कोंडीमुक्त आणि अतिजलद प्रवासासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे. लवकरच राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवणार. एक्सप्रेसवेवरून दररोज 65,000हून अधिक वाहनं धावतात. एक्सप्रेसवे विस्ताराचं काम 2026 मध्ये सुरू होणार. 2029-30 पर्यंत पूर्ण होण्याचा अंदाज आहे.